नमस्कार, मी हेमंत आणि आपण पाहत आहोत marathi one. Corona काळातील वाढीव वीज बिल रद्द झाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी राज्यभरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. दरम्यान गुरुवारी जळगावात मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जोरदार निदर्शने केली. तसेच वाढीव वीज बिल न भरण्याचे नागरिकांना आवाहन केले. दरम्यान मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर यांनी दिला.
कोरोनाच्या महामारीमुळे आधीच सगळे नागरिक अत्यंत त्रस्त आहेत, भीतीग्रस्त आहेत. संपूर्ण कामधंदे मार्चपासून बंद झालेले आहेत, त्याच्यामुळे आर्थिक संकटात देखील आहे. आणि अशा या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारच्या वीज खात्याने संपूर्ण घराघरामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये इतके अवास्तव बिलं दिलेली आहेत की ती बिलं भरू शकत नाही आहे. आणि म्हणून ही वीज बिलं रद्द करावी, वाढीव वीज बिल रद्द करावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढले जात आहेत. त्याचप्रमाणे त्या आदेशानुसार आज या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातले सगळे महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी मोर्चेद्वारे कलेक्टर यांच्याकडे मागणी करण्यास आलेले आहेत. महाराष्ट्र सरकारकडे आम्ही मागणी करीत आहोत की सगळी वीज बिलं रद्द करा, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन करू.
वीज महामंडळाने जनतेला वाढीव वीज बिल देऊन शॉक दिलाय, मात्र आता मनसेचा शॉक कसा असतो ते वीज मंडळाला दाखवणार असल्याचे वक्तव्य ॲडव्होकेट जमील देशपांडे यांनी केले.
वीज मंडळाला शॉक देण्याचा कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेना या जिल्ह्यामध्ये करणार आहे. वीज बिलाच्या माध्यमातून लोकांना शॉक दिला, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शॉक कसा असतो हे वीज वितरण महामंडळाने समजून घ्यावं, याच्याकरता म्हणून मोर्चा आहे. याच्या पुढे आणखी तीव्र आंदोलन केले जातील. सन्माननीय बाविस्कर साहेब यांनी जर आदेश दिले तर पुढचं आणखी जे काही आहे पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणालाही बिल भरू देणार नाही. जेव्हापर्यंत बिल कमी होत नाही तेव्हापर्यंत कोणत्याही नागरिकाने पैसे भरू नयेत, असे सन्माननीय राजसाहेबांचे आदेश आहेत, असे बाविस्कर साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलंय. आणि जनता आमच्याकडे आली आणि कोणी वीज कापण्याकरता येत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक पूर्ण जिल्हाभर तिथे उभं राहून उभं राहून त्याला परत परतून लावेल, याची ग्वाही आज आम्ही या ठिकाणी देत आहोत.
जोपर्यंत वीज बिल माफ होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष आणि आमचा जो लढा आहे हा कायम सुरू राहणार आहे. आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला माझं एक असं या तुमच्या माध्यमातून सांगणं आहे की जर तुमच्याकडे कोणी जर समजा वीज काटण्यासाठी येत असेल तर तुम्ही तात्काळ आमच्या महाराष्ट्र सैनिकाशी संपर्क साधा. जर तो इकडे वीज काटायला येत असेल तर त्याला शॉक लावण्याचं काम आमचा महाराष्ट्र सैनिक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करेल.
यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, जमील देशपांडे, मुकुंद रोटे, विनोद शिंदे, आशिष सपकाळे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Hemant Patil, Marathi one, Jalgaon.